मी डॉक्टर वैशाली सावंत, आयुर्वेदाचार्य. अगदीच जास्त प्रमाणात दिसणारी आजकालच्या वयात येणाऱ्या मुलींपासून ते अगदी मेनोपॉझल स्त्रियांपर्यंत विविध समस्या आपल्याला पाळीच्या दिसून येतात. त्यामध्ये इरेग्युलर मेन्सेस किंवा अनियमित पाळी ही आपल्याला जास्तीत जास्त दिसणारी समस्या आहे. याकडे दुर्लक्ष न करता आपल्याला त्याच्यासाठी उपाय करायचे आहेत, कारण हेच जर आजार हॉर्मोनल चेंजेस असल्यामुळे होणारे पुढे मोठ्या आजारांकडे जर आपल्याला घेऊन जाणार असतील तर नक्कीच कमी त्रास असताना किंवा वेळेतच यासाठी उपचार होणं आवश्यक आहे. तर यासाठी आपण काय करू शकतो, तर बेसिकली गर्भाशयाची शुद्धी होण्यासाठी आणि तुमची पाळी नियमित होण्यासाठी आपण घरातीलच काळे तीळ आणि बाळंत शेपा एक एक चमचा घेऊन 2 कप पाण्यामध्ये घालून ते उकळून सर्वसाधारण 2 कपाचा 1 कप शिल्लक ठेवून ते तुम्ही गाळून घेऊ शकता. यासाठी जर तुम्हाला काही मदत घ्यायची झाली तर तुम्ही आयुर्वेद तज्ज्ञांची सुद्धा मदत घेऊ शकता. व्यतिरिक्त काळे तीळ, डिंक, हळीव, मेथी, उडीद यासारख्या गोष्टी ज्या पुन्हा गर्भाशय स्वच्छ करण्यासाठी मदत करतात त्यांचे लाडूचे प्रिपरेशन गुळाबरोबर बनवून तुम्ही रेग्युलर एका छोट्या निंबूच्या आकाराचा लाडू बनवून नक्कीच रोज घेऊ शकता. शिवाय आपल्याला ओव्हरीची ताकद वाढवायची आहे, ओव्हरीमध्ये स्त्रीबीज व्यवस्थित बनले पाहिजेत, यासाठी आपल्याला पिंडी ते ब्रह्मांडी या नियमानुसार बिया जास्त असलेल्या फळांचा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये डाळिंब आलं, संत्रा आलं, मोसंबी आलं, याचा जर तुम्ही रेग्युलर आहारामध्ये उपयोग करत असाल तर नक्कीच ओव्हरीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी पण मदत होईल. याशिवाय तुम्हाला काही त्रास किंवा शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आपण ते सॉल्व्ह करण्यासाठी तुमची नक्की मदत करू.